पेन कोणाकडे गेला का विचारते स्टाफ ब्ल्यू पेन राय आहे.
बरं, मागचं सगळं मी विसरून गेलोय, मला काही देणं घेणं नाही मागचं. काही संस्थेवरनं पण माझ्या कुटुंबावर अन्याय झालाय का, तर 100% झालाय, तेही मी विसरून गेलो.
आपल्याला काय हं,
संस्थेकडनं अन्याय झाला, ते जे आम्हाला आम्ही आमची बाजू बाळासाहेबांपर्यंत मांडायचा प्रयत्न केला, तिथंपर्यंत पोचू दिली नाही. तो सगळा इतिहास मी सांगितलेला आहे सगळ्यांना, अख्ख्या सगळ्यासनी माहीत आहे, मला तो वेगळा सांगायची गरज नाही.
हं,
पण तरीसुद्धा मी माझ्या मुलाच्या भवितव्यासाठी मुलाने एक इच्छा व्यक्त केली, भाऊन मला त्या शाळेत शिकायचं आहे, भाऊन माझी होती प्रगती तिथं चांगली, भाऊन मी एक रमलो होतो, त्याचं ट्युनिंग जमलं होतं, इथलं चांगलं ट्युनिंग जमलेलं आहे, ठीक आहे.
हं.
त्यामुळं मुलाच्या भवितव्यासाठी ॲडमिशनसाठी मी इथं आलो आहे. बरं, मी इथं आत येताना मी असा विचार केला नाही की मी भाजपचा माणूस आहे किंवा मी संग्रामसिंह देशमुख यांचा माणूस आहे, नाही विचार केलेला.
नाही पण आम्ही तरी कुठं विचार केलाय.
मी काल आलो, काल आल्यानंतर कदाचित तुम्हाला माहिती असेल नसेल, तुम्ही पण नवीन आहात इथं, त्यामुळे मी तुम्हाला काय म्हणत नाही.
हां.
पण मी परत गेल्यानंतर बरेच तुम्हाला काही गोष्टी कुणी आणखीन सांगितल्या असतील न सांगितल्या असतील मला माहीत नाही. ज्या सांगितल्या असतील ती सगळी तुम्हाला जिने कोणी माहिती दिली असेल, चुकीची माहिती दिली असेल, ती सुद्धा माणसं आता पुढे येतील, सगळे सगळे पुढे येतील. तुम्हाला जिने काही चुकीची माहिती दिल्या, तुम्हाला आता कोणी सांगितलं असेल पत्र घेऊन या, तीही व्यक्ती पुढे येणार. दुसरी गोष्ट, तुम्हाला आणखीन काही चुकीची माहिती दिली असेल, कोणी सांगितलं असेल, ती सुद्धा सगळी माणसं पुढे येतील आता. त्यांची काय त्याचा काय टेन्शन नाही, मी तुम्हाला नावं पण विचारणार नाही, ते आपोआप येतील पुढं ह्या सगळ्यात गोष्टी. फक्त मी भाजपचा आहे, मी संग्राम भाऊचा माणूस आहे म्हणून मला माझ्या मुलाला ॲडमिशन नाकारलं जातंय, अशी माझ्या गोष्टी कानावरती आलेल्या आहेत.
नाही नाही, तसं काय नाहीये.
मग ॲडमिशन नाकारण्याचं कारण काय?
तसं नाहीये. तसं नाहीये.
एका मुलाला तुम्ही ॲडमिशन नाकारताय, मुलाची इच्छा इथं असताना, बरं तो मुलगा इथे 4 वर्ष केलं, त्याची प्रगती तुम्ही स्वतः मान्य केली, माझा मुलगा हुशार आहे, माझ्या मुलाची प्रगती चांगली आहे या शाळेमध्ये, मग माझ्या मुलाला ॲडमिशन नाकारण्याचं कारण काय?
नाकारत नाहीच आहे. आम्ही एंट्रन्स घेतो म्हटलंय ना तुम्हाला. फक्त पेपर यायचे आहेत, मी तुम्हाला कळवते.
बरं, एंट्रन्स नंतर जर मुलगा माझा मात्र माझा चांगल्या मार्काने पास झाला तर मग मला ॲडमिशनसाठी वहिनी साहेबांचं पत्र का आवश्यक आहे?
नाही, तसं मी कुठं सांगितलंय. तो तो पास झाल्यानंतर वहिनी साहेबांचं लेटर लागेल असं मी कुठं सांगितलंय.
गुणवत्तेवर आधारित का आवश्यक नाही? मग लेटर कशासाठी लागेल मला?
ते आता तुमचा काय वैयक्तिक प्रॉब्लेम असेल काही, तर तो पुढे येऊ नये म्हणून.
पण कशासाठी काय लेटर कशासाठी?
म्हणजे म्हणजे कसं आहे, मी एक इन्चार्ज प्रिन्सिपल आहे इथं. पण परत ते काय त्याच्यावरनं इश्यू काय निर्माण होऊ नये म्हणून मी म्हटलं तुम्हाला.
पण कशा संदर्भातला? तुम्ही आता वाटलं त्याकडे भवनला फोन लावा, टाक मॅडमना. टाक मॅडम आता सध्या सगळ्या इथलं इन्चार्ज बघतात ना, महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्या इंग्लिश मिडियमच्या भारतीय विद्यापीठच्या शाळा आहेत टाक मॅडम बघतात.
हं, हं. होय.
टाक मॅडमना भेटलेलो आहे मी भवनला, त्या सुद्धा मला चांगल्या ओळखतात.
हं. हो.
MD Kadam सुद्धा मला चांगले ओळखतात.
हं,
परत तिथं दुसरे ते KD Jadhav sir, ते सुद्धा मला चांगले ओळखतात. अख्खं भवन ओळखते मला.
हं. माझं म्हणणं फक्त काय आहे, काय इश्यू प्रॉब्लेम होऊ नये म्हणून, बाकी काय नाही.
मी तुम्हाला एक सांगू का मॅडम, पहिली गोष्ट तुम्हाला जी कोणी भीती तुमच्या मनात घातलेली आहे, इश्यू होईल काय होईल, ती व्यक्तीसुद्धा मला पुढे आणायला वेळ लागणार नाही.
तुम्हाला जर ॲडमिशन दिलं हां. हां. हं.
तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला वरून का मी असं विचारतो का, MD Kadam सरांनी किंवा टाक मॅडमने तुम्हाला सांगितलंय का की त्यांना ॲडमिशन देऊ नका?
असं काय तुम्हाला कानावर कोणी घातलंय का? असेल तर मला सांगा, मी त्यांना डायरेक्ट जाऊन भेटतो. मी उद्या पुण्याला जाणारच आहे. तुम्हाला टाक मॅडम किंवा MD Kadam साहेबांनी सांगितलंय का की तुम्ही तांबोळीच्या मुलाला ॲडमिशन देऊ नका?
आता तुम्ही मला काय म्हणायचंय,
तुम्ही होय पण म्हणत नाही, नाही पण म्हणत नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ह्या दोघांच्यापैकी कोणीतरी एकाने निरोप दिलेला असणार आहे की बाबा नो तांबोळींना ॲडमिशन देऊ नका.
इश्यू जर होत असेल, ह्याचा जर इश्यू होत असेल, मला इश्यू करायचा नाही ह्याचा ॲडमिशनचा, बाकी काही नाही.
नाही, मी बघा मॅडम, तुम्ही तुमच्या मार्गाने तुम्ही जाताय, तुम्ही तुमचे अधिकार वापरून तुम्ही मला नाही म्हटला, बरोबर आहे का?
हां, कारण शेवटी कसं आहे, संस्था त्यांची आहे, संस्था त्यांची आहे, आमदार त्यांचा आहे तो.
नाही म्हटला, मला मान्य आहे की मी आता इथून बाहेर पडलो तर मी भवनला जाणार आहे, मी माहिती घेणार आहे.
हं,
आता मला फक्त एकच आहे की तुम्ही तुम्हाला MD Kadam साहेबांनी किंवा टाक मॅडमनी, आता टाक मॅडम बघतात, पहिले MD Kadam साहेब बघत होते, टाक मॅडमनी तुम्हाला वरून निरोप दिला का किंवा MD Kadam साहेबांनी सांगितलं की तांबोळीच्या मुलाला ॲडमिशन देऊ नका?
हं,
कुणाकडून सांगितलं? मी त्यांना जाऊन भेटणार आहे डायरेक्ट, मग तुम्ही माझ्या मुलाला ॲडमिशन का नाकारलं? त्यांना सगळा इतिहास माहिती आहे, त्यांना सांगा.
हं,
तुम्हाला काहीच माहीत नाही मॅडम, तुम्ही ब्लँक आहात पूर्ण, कारण तुम्ही नवीन आहात.
हं,
MD Kadam साहेबांना सुरुवाती 1857 पासून ते आत्तापर्यंत सगळं माहिती आहे. टाक मॅडमना सुद्धा सगळं माहिती आहे. त्याच्या अगोदर एक दुसरे मॅडम आल्या होत्या तिथं, त्यांना सुद्धा सगळं माहिती आहे.
हं.
मग फक्त मला एवढंच तुमच्याकडून ऐकायचं आहे की तुम्हाला वरून निरोप देण्यात आला आहे का टाक मॅडमकडून की बाबानो मुलाला ॲडमिशन तुम्ही देऊ नका? स्पष्ट सांगा तुम्ही. तुम्हाला मी कुठल्याही गोष्टीत नाही म्हणणार नाही. मी उद्या मॅडमना जाऊन भेटणार, का नाकारला हे विचारणार, त्याच्यानंतर मी माझ्या पद्धतीनं माझी प्रक्रिया करणार.
माझं म्हणणं काय आहे, म्हणजे तुम्ही, म्हणजे मला तुम्ही ह्याचा आता अडकवायचं हे करताय का?
अजिबात अडकवत नाही मॅडम, अजिबात.
कारण मी काय कुठं चुकलेलं नाही.
तुम्ही अडकायचा संबंधच येत नाही हो मॅडम, तुम्ही अडकायचा संबंधच येत नाही मॅडम.
शेवटी कसं आहे, हां.
तुम्ही कसा काय अडकू शकाल मला सांगा?
नाही, ते
तुमचा अडकण्याचा काय संबंध येतो का? काहीच नाही.
हं.
तुम्ही उद्या म्हणू शकता मला वरून निरोप मिळाला आमच्या अधिकाऱ्यांचा देऊ नका, मी नाही म्हटलं, संपला विषय.
ते दे.
मग फक्त मला एवढंच माहिती करून घ्यायचं आहे की मी त्या व्यक्तीला डायरेक्ट जाऊन भेटू शकतो. MD Kadam साहेब म्हटले का टाक साहेब, टाक मॅडम म्हटल्या की बाबा तांबोळीच्या मुलाला तुम्ही ॲडमिशन ना करा,
सर, एक मिनिट,
म्हणजे मला त्यांना विचारायला येईल बाबा तुम्ही का नाही म्हणताय मला माझ्या मुलाला ॲडमिशन? का बाळासाहेब म्हटले? बाळासाहेब शक्यच नाहीत म्हणणं. आता हा विषय पण बाळासाहेबांना माहीत नसणार आहे.
एक मिनिट, एक फोन येतोय.
का MD Kadam साहेबांना मी फोन लावू डायरेक्ट? नंबर आहे माझ्या त्यांच्याकडे.
बघा तुम्ही लावताय का त्यांना, काय म्हणतात बघा.
मग मी डायरेक्ट लावणं, माझा फोन ते उचलणार नाहीत.
नाही उचलणार.
माझा नंबर त्यांच्याकडे सेव्ह आहे, उचलणार नाहीत ते.
पण आता मला काय म्हणायचं आहे तुम्हाला,
नाहीतर टाक मॅडमना फोन लावा, टाक मॅडमना म्हणा तांबोळे आलेत पवन ते ॲडमिशन संदर्भात विचारतायत, एंट्रन्सच्या एक्झामच्या संदर्भात विचारतायत, त्यांचं काय मी निरोप देऊ त्यांना?
एंट्रन्स तर आपले काय घ्यायची ठरली होती की त्याचा काय प्रश्न नाही.
मग त्यांना मी निरोप काय देऊ मला सांगा?
फक्त माझं म्हणणं काय आहे, ह्याचा इश्यू काय होऊ नये पुढं परत.
कारण एंट्रन्सला ऐकून घ्या, एंट्रन्सला माझा मुलगा बसला तर सगळ्यांना जसं ॲडमिशन दिलं जातं तसंच माझ्या मुलाला ॲडमिशन मिळालं पाहिजे.
हं,
मला मी आणायचं म्हटलं तर मी बाळासाहेबांचं मी पत्र आणू शकतो, मला काय टेन्शन नाही.
हं.
कारण बाळासाहेब मला लहानपणापासून ओळखतात, याचा अर्थ असा नाही की बाळासाहेब मला ओळखत नाही. बाळासाहेबांना बघितलं की बाळासाहेब मला ओळखतात की ही व्यक्ती कोण आहे. फक्त माझ्यावर अन्याय झालेला आहे ते त्यांनासुद्धा कल्पना आहे, आणि माझ्यावर ते अन्याय झाला आहे ही कल्पना होती म्हणूनच काही जणांना त्याची शिक्षा मिळालेली आहे, हे तुम्हाला सांगायची गरज नाही.
त्याच्यातले काही इथले सुद्धा घटक आहेत, त्यांना सुद्धा त्याचे परिणाम भोगायला लागलेले, त्याची शिक्षा त्यांना भेटलेली आहे. हे तुम्हाला सांगायची वेगळी गरज नाही, तुम्हाला त्याची कल्पना आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की अन्याय आमच्यावर झालेला आहे. फक्त ती बातमी बाळासाहेबांपर्यंत माहिती वेळेत पोचली नाही, पोचून दिली नाही.